चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, सध्या हवा आहे ST भरतीची, ST महामंडळाची, त्याच्यावर सगळे अपडेट दिलेले आहेत. आजचा टॉपिक आहे ST कर्मचारी बदली प्रक्रिया, म्हणजे तुमचं काय बदली करायची आहे ती प्रोसेस काय असते. बऱ्याच कर्मचाऱ्यांना प्रश्न पडलेला असतो, काय प्रोसेस आहे, कशी करायची आणि ही आपल्या मागणीनुसार आणि प्रशासकीय गरजेनुसार बदली होते का, सगळ्या प्रश्नांची सविस्तर स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेणार. आता बदली म्हटलं की बदली साधारणतः दोन प्रकारची असते. एक म्हणजे प्रशासकीय गरज आणि दुसरी म्हणजे वैयक्तिक गरज. बदलीचे दोन प्रकार आहेत, प्रशासकीय गरज, वैयक्तिक गरज. प्रशासकीय गरज म्हणजे काय, जसं की एका आगारातून दुसऱ्या आगारात या कंपॅरिझन केलं जातं. दुसऱ्या आगारामध्ये जर जागा कमी असेल, वाहक चालक किंवा इतर पदाच्या संख्या कमी असेल आणि तिथं रिक्वायरमेंट जास्त लागत असेल, तर ज्या आगारामध्ये जास्त, ज्या डेपोमध्ये जास्त जागा आहेत, मॅन पॉवर एक्स्ट्रा आहे, तिथल्या व्यक्तीचा, तिथल्या कर्मचाऱ्याचा ट्रान्सफर त्या आगारात किंवा त्या डेपोमध्ये किंवा त्या ठिकाणी केलं जातं. ठीक आहे, ही झाली तुमची प्रशासकीय गरज. ओके, आता दुसरी आहे वैयक्तिक गरज. वैयक्तिक गरज म्हणजे काय मित्रांनो, तर वैयक्तिक गरज म्हणजे तुमचं गाव, तुमचा जिल्हा ज्या ठिकाणी आहे त्याच्यापासून दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या ठिकाणी तुमची कर्मचारी म्हणून नियुक्ती झालेली आहे, पण तुम्हाला तुमच्या गावात, तुमच्या जिल्ह्यात किंवा तुमच्या घराच्या जवळ सर्व्हिस पाहिजे असते. कशासाठी, तर तुमचं लग्न असेल, तुमचं घराचं काही कार्यक्रम असेल, मुलांचं शिक्षण असेल, बाकीचे तुमचे पर्सनल प्रॉब्लेम किंवा पर्सनल गरजा असतील, त्यासाठी तुम्हाला स्वइच्छेने तुम्हाला वैयक्तिक बदली करण्याची आवश्यकता लागते. त्यामुळे इथे प्रशासकीय गरज आणि वैयक्तिक गरज हे दोन बदलीचे प्रकार. आता बदली प्रक्रियेची नेमकं प्रोसेस काय, कशी करायची, तर मित्रांनो त्याच्यासाठी काय साधारणतः ST महामंडळाच्या काही रूल्स अँड रेग्युलेशन, अटी आणि नियम असतात. त्याच्यामध्ये काय, कमीत कमी तुम्ही सर्व्हिस जॉईन केल्यापासून एका आगारात किंवा एका डेपोत किंवा एका ठिकाणी कमीत कमी 2 वर्ष सर्व्हिस दिलेले असायला पाहिजे, कमीत कमी 2 वर्ष. ही झाली तुमची पहिली अट आणि पहिला नियम. पण काही वेळेस काय होतं, जर तुम्हाला वैयक्तिक गरज असेल, वैयक्तिक तुमचा काय प्रॉब्लेम असेल, तर कमीत कमी 1 वर्षानंतर सुद्धा तुम्ही बदली प्रोसेससाठी अर्ज करू शकता. पण त्याला कारण तसं ठोस आणि एकदम परफेक्ट, जे की डेपो आगार प्रमुख तसेच वरिष्ठांना आवडेल किंवा तुमचं कारण ठोस आहे म्हणून ते तुमची बदली करू शकतात. त्यासाठी सुद्धा तुम्हाला कमीत कमी एका ठिकाणी 1 वर्ष तरी तुम्हाला सर्व्हिस दिलेलीच पाहिजे, त्यावेळेसच तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. तर दुसरा पॉईंट काय आहे, अर्ज कसा करायचा. सुरुवातीला काय करावं लागेल, तुम्हाला अर्ज करावा लागेल, नंतर काय पुरावे जमा करावे लागतील आणि आगार प्रमुखाकडे सादर करावं लागतील. जो कोणी तिथले वरिष्ठ अधिकारी असतील, तुमचं रिपोर्टिंग झालं असेल त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तुम्हाला हा तुमचा अर्ज प्लस पुरावे आणि ह्या सगळे दोन्ही मिळून प्रमुखाकडे सादर करावं लागेल. हे ऑनलाईन पद्धतीने, कारण ऑनलाईन मोड आहे सध्या, ऑफलाईन तर प्रोसेस बऱ्यापैकी बंदच असते, म्हणून ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. अर्जामध्ये काय नमूद असायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला बदली, सध्या तुम्ही कुठे कार्यरत आहात, तुम्हाला बदली कुठे पाहिजे आणि ठोस कारण पाहिजे की मला या कारणासाठी बदली हवी. जर तुमची वैयक्तिक गरज असेल बदलीची तर त्यावेळेस ठीक आहे. आता पुरावे म्हणजे काय, तुमचं Aadhaar card, PAN card, bank details असतील किंवा तुमच्या पत्नीचं आधार कार्ड, मुलांचं शैक्षणिक, बाकीचे तुमचे रिगार्डिंग तुमच्या सर्व्हिस रिलेटेड काही डॉक्युमेंट्स असतात, सगळे सगळे हे पुरावे तुम्हाला नॅशनल असेल वगैरे वगैरे सगळ्या तुम्हाला प्रोसेस डॉक्युमेंट रेडी करावं लागणार आहेत. तिसरं, हे दोन्ही झाल्याच्या नंतर आगार प्रमुखाकडे किंवा तुमचा जो काही वरिष्ठ अधिकारी आहे त्यांच्याकडे सादर करावं लागणार आहे. ही झाली अर्ज करण्याची आणि पुढे फॉरवर्ड करण्याची प्रोसेस. आता तुम्हाला काय लागतं, बदलीला अर्ज केल्यापासून साधारणतः 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. जर तुमची वैयक्तिक बदली असेल तर तुम्हाला तसं ठोस कारण द्यावं लागेल आणि जर ते वरिष्ठांना त्यांच्या अनालिसिस प्रमाणे जर ते करेक्ट असेल तर तुमची बदली होऊ शकते. तिसरा मुद्दा काय, प्रशासकीय बदली जर असेल, आता प्रशासकीय म्हणजे शासन बदली करतं बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या, पण कुठे करतं, जसं दुर्मिळ भाग असेल, ग्रामीण भाग असेल, जसं की गडचिरोली जिल्हा असेल, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी काय होतं की बऱ्याच वेळेस कर्मचारी त्या भागात दुर्गम असल्यामुळे टिकून राहत नाहीत, म्हणून प्रशासकीय गरज तिकडे जास्त लागते की कर्मचारी टिकत नाही, म्हणून बदलीची आवश्यकता प्रशासकीय गरजेनुसार या ठिकाणी तुमची केली जाते. आता ट्रान्सफर करण्यासाठी तुमचं कारण स्पष्ट असलं पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. त्या अर्जामध्ये तेवढेच मुद्दे आले पाहिजे, स्पष्ट कारण, जास्तीचा भावनिक मुद्दा नको की मला घराजवळ सर्व्हिस पाहिजे किंवा माझे असं तसं, बाकीचे कुठलेही भावनिक मुद्दा नको, स्पष्ट कारण असायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आणि शेवटचा पॉइंट असा, जर तुम्हाला वैयक्तिक गरज असेल किंवा प्रशासकीय गरज, या दोन्ही ठिकाणामध्ये बदल्यामध्ये एक कॉमन पॉइंट आहे. समजा तुम्ही एक्स ठिकाणी सर्व्हिस देताय आणि तुम्हाला वाय ठिकाणी ट्रान्सफर करून घ्यायची गरज आहे आणि वाय ठिकाणी सर्व्हिस करणाऱ्या पर्सनला एक्स ठिकाणी यायचं, म्हणजे अल्टर बदली, म्हणजे एक कर्मचारी ते दुसरा, या आगारातला एक दुसऱ्या आगारातला एक, असे मिळून एकमेकाला चेंज करून जर दोघांची गरज आणि ऍडजस्ट होत असेल, इकडच्या याला आणि तिकडच्याला दोघांचे रिक्वायरमेंट फुलफिल होत असेल, तर त्यांच्यातले ते कोऑर्डिनेट करून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी अर्ज प्रक्रिया करून ही दोन कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा बदली होत असते मित्रांनो, ठीक आहे. आता कर्मचाऱ्यांना पडलेला प्रश्न बाकीचे जे काही डाऊट असतील किंवा विद्यार्थी मित्र असतील ते आपल्याला कमेंट करा. अजून तुम्हाला काही माहिती हवी की याच्यामध्ये तुम्हाला काही गडबड डाऊट वाटत असेल मला कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना फॉरवर्ड करा, जेणेकरून ज्यांना बदलीची आवश्यकता आहे ते त्यांना थोडी मदत होईल. आणि दुसरं म्हणजे ST महामंडळात सगळ्यात मोठ्या प्रमाणात भरती आहे, भरतीचा सुद्धा अवश्य लाभ घ्या, जेणेकरून तुमचं करिअर सेट होईल. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन मध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.